श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे संक्रांतीची कर, ज्याला कीक्रांत या नावाने देखील ओळखले जाते. तर उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक प्रभावी असा उपाय आहे तर तो करायचा आहे. एक वेळेस तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, पण आपल्या मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपवण्यासाठी, त्यांना अभ्यासात प्रगती, नोकरीत त्यांना यश मिळावं यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावर, मुलाबाळांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. मकर संक्रांतीनंतरचा येणारा दुसरा दिवस म्हणजेच कीक्रांत किंवा करिदिन. या दिवशी किंकासूर राक्षसाचा संहार झाल्याने या दिवशी स्त्रिया शेणात हात घालणे, कटू बोलणे, मोकळे केस ठेवणे टाळतात, तर तिळाची भाकरी खातात, दानधर्म करतात आणि शांत राहून कुलदेवतेची पूजा करतात. कारण हा दिवस वाईट शक्तींचा नाश आणि नवीन ऊर्जेच्या स्वागताचा असतो. असे मानतात की संक्रांतीच्या दिवशी देवीने किंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि लोकांना त्याच्या त्रासातून मुक्त केले, म्हणून हा दिवस कीक्रांती म्हणून साजरा केला जाऊ लागला. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि त्यांचे उत्तरायण सुरू होते, ज्यामुळे दिवस मोठा आणि रात्र लहान होऊ लागते, म्हणून हा दिवस शुभ मानला जातो. तीळ आणि गूळ खाल्ल्याने शरीराला थंड ऊर्जा मिळते आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते असं देखील म्हटलं जातं. या दिवशी काय करू नये तर वाईट बोलू नये, शुभ कामे टाळावी, काळे कपडे टाळावे, मोकळे केस ठेवणे टाळावे, शेणात हात महिलांनी घालू नये. या दिवशी काय करू नये हे आपण बघितलं. आता या दिवशी काय करावे हे आपण बघूया. या दिवशी असं म्हणतात की भोगीची शिळी भाकरी खाण्याची परंपरा आहे, त्यामुळे जर तुम्ही ती ठेवलेली असेल तर ती आवर्जून खावी. त्यानंतर तीळ, गूळ, धान्य, ब्लँकेट यांचे दान करा. कुलदेवता आणि देवीची पूजा करून गोड पदार्थ अर्पण करा. घरात शांतता राखणे महत्त्वाचे आहे, कारण या दिवशी घरामध्ये जर किरकिर, कटकट, त्याचबरोबर घरामध्ये जे काही नकारात्मक शक्ती आहे तर ती जर आपल्या घरामध्ये आली तर अनेक प्रकारच्या दुःखांचा आणि संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो. त्याचबरोबर हा जो प्रभावी उपाय आहे तर तो देखील आपल्याला करायचा आहे. बघा, आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, मग ती अभ्यास असेल, नोकरी असेल, शेती असेल किंवा माझा मुलगा किंवा मुलगी लहान आहे तर मग त्यांना प्रत्येक ठिकाणी आजारपण किंवा चिडचिड जी होत असते तर ती त्यांची दूर व्हावी. अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात ना, तर त्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे पण प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते करायचे असतात.
फक्त उपाय करत असताना किंवा सेवा करत असताना आपल्याला त्यावरती पूर्ण विश्वास पाहिजे, पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने ज्यावेळेस आपण हे उपाय करतो त्यावेळेसच आपल्याला त्याचं पूर्ण जे काही फळ आहे तर ते मिळत असतं. तुमचा मुलगा खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलेलं आहे, बाहेरगावी शिक्षणासाठी गेलेला आहे, पण तरी त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही आहे, नोकरी प्राप्ती होत नाही आहे, पगारवाढ होत नाही आहे, प्रमोशन होत नाही आहे किंवा कुठेतरी ग्रहांचा जो दुष्परिणाम आहे तर त्यांच्या कुंडलीमध्ये झालेला आहे आणि तो परिणाम त्यांच्या जीवनावरती आपल्याला दिसत असेल, त्यांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा आणि तापट झालेला असेल, अनेक प्रकारच्या दुःखांचा आणि संकटांचा ते जर सामना करत असेल तर अशा ह्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. इथे कोणत्याही प्रकारच्या वयाची मर्यादा नाही आहे, कोणत्याही वयाच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अगदी साधा सोपा आहे. तुम्हाला आपल्या मुलांसाठी एक उतारा जो आहे तर तो करायचा आहे आणि हा उतारा मुलांवरून उतरवून तुम्हाला फेकून द्यायचा आहे. यामुळे काय होईल तर त्यांना अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागेल. काय होतं बघा, आपल्याला कधीतरी असं जाणवतं की मुलं खूप अभ्यास करत होते पण अचानकच त्यांचं अभ्यासातील लक्ष जे आहे तर ते कुठेतरी विचलित होतं, कुठेतरी त्यांच्या मनामध्ये एक नकारात्मक शक्ती तयार झालेली असते किंवा मुलं जे आहे तर ते अभ्यास करत नाही आणि केला तरीही परीक्षेसाठी गेले आणि तर सर्व ते विसरून जे आहे तर ते जातात. अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात ना तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला हे प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. तर असा हा प्रभावी उपाय कसा करायचा ते आपण बघूया. घरातील जर तुम्हाला सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही याची काळजी घ्या. आणि जर घरातील आईला जर पिरियड्स वगैरे असेल तर दुसरं कोणी हा घरातील उपाय केला तरीही चालेल. परत सांगते, वयाची मर्यादा नाही, कोणत्याही वयाच्या मुलींसाठी मुलांसाठी करू शकता. त्याचबरोबर मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तरी हा उपाय कसा करायचा ते देखील सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं एक नियम आपल्याला इथे पाळायचा आहे तो म्हणजे आता जर तुम्ही हा उपाय करताय तर अगोदरच आपल्याला तो कोणालाच सांगायचा नाही आहे. आपण घरातल्या व्यक्तींना सांगू शकतो पण बाहेरचे जे कोणी असतात तर त्यांना चुकूनही सांगू नका, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल काय भावना असते हे आपल्याला देखील माहीत नसतं आणि ती जी नजर आहे तर ती आपल्या उपायाला लागते आणि कुठेतरी अनेक प्रकारच्या दुःखांचा आणि संकटांचा आपल्याला सामना जो आहे तर तो करावा लागतो. त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो घरामध्ये तुम्ही सांगू शकता, पण इतर बाहेर जे रिलेटिव्ज असतात किंवा आपले शेजारी वगैरे असतात तर त्यांना चुकूनही आपल्याला सांगायचं नाही. तर आता उपाय कसा करायचा तर अगोदर स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात प्रथम थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. मुलांच्याही आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करायची. त्यानंतर आपल्याला आपली रोजची जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे आणि संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 5 ते 7चा जो कालावधी असतो, ज्या कालावधीमध्ये लक्ष्मी आपल्या घरात येते आणि घरातील वातावरण हे प्रसन्न झालेलं असतं. तर त्या वातावरणामध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता यासाठी एक पेपर घ्यायचा किंवा एखादा कागद वगैरे किंवा एखादी प्लेट वगैरे घ्यायची, त्यावरती तुम्हाला आता हे जे काही साहित्य सांगत आहे तर ते ठेवायचं आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं तुम्हाला ठेवायचं आहे ते म्हणजे थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहे, थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी ठेवली तरीही चालेल. लाल सुकलेल्या देठासकटच्या 5 मिरच्या ठेवायच्या आहे. एक तुम्हाला तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि थोडंसं खडे मीठ जे असतं तर ते ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये केरसुनी म्हणजे झाडू असतो बघा, तर त्या झाडूचा थोडासा एक फड काढून घ्यायचा आणि त्या केरसुनीचा किंवा झाडूचा जो फड आहे तर तो देखील ठेवायचा आहे. अशा पद्धतीने ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहे. त्यानंतर घरामध्ये आपण अगरबत्ती लावतो, त्या अगरबत्तीची रक्षा तुम्हाला त्यावरती टाकायची आहे. आणि आता आपल्याला ही प्लेट जी आहे तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. तुमच्या मुलांच्या संदर्भात तुम्हाला ज्या काही अडचणी येत आहे, सुख, शांती, समृद्धी, अभ्यासात प्रगती, नोकरीत यश, सर्व दुःख, दोष, अडचणी दूर व्हावेत अशी जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि मुलांच्या डोक्यावरनं अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळ जसं उलट्या दिशेने फिरतं बघा, तर त्या पद्धतीने अँटी क्लॉकवाईज तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या मुलांच्या डोक्यावरनं 7 वेळेस उतरवायच्या आहे. त्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर यायचं. बाहेर आल्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला मुख्य दरवाजातून बाहेर फेकून द्यायच्या आहे. मग एखाद्या झाडाखाली टाका, थोडंसं बाजूला घराच्या जाऊन कुठेतरी टाका, रोडच्या कडेला वगैरे, जिथे कोणाचाही हातपाय वगैरे पडणार नाही आणि आपल्यामुळं कोणाला इतरांना त्रास होणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. त्यानंतर घरी यायचं. घरी येत असताना परत मागे वळून बघायचं नाही, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरात प्रवेश करायचा. असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. आणि आता जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करा. आता घरामध्ये जर 2 मुलं आहेत तर 2 मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तयार करावा लागणार आहे. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.